नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की विनोद जो आहे तो या घाबरलेल्या छायाला बघून दीदींना विचारतो की दीदी काय झालं छायाला आणि छाया काय झालं तुला, असं पण विनोद जेव्हा विचारत असतो तेव्हा तेव्हा छाया बोलते की बाहेर काय घडलं. तेव्हा ही गायत्री जी आहे ती विनोदला बोलते की विनोद ते आमचे बाबा आहेत. असं जेव्हा गायत्री विनोदला बोलते त्यावर विनोद बोलतो की काय तुमच्या दोघींचे ते बाबा आहेत का, तर गायत्री हो असं बोलते. आता छाया खूप टेन्शनमध्ये आलेली असते, ती रडत असते. गायत्री पण रडायला लागते. गायत्री छायाजवळ जाऊन बसते आणि दोघी बहिणी ज्या आहेत त्या एकमेकींकडे बघतात. गायत्री जी आहे ती छायाला बोलते की छाया अगं तू एवढी का घाबरलीस, का रडतेस, अगं आपले बाबा पुन्हा आले आहे, आपल्याला आनंद व्हायला हवा, त्यांना घाबरते तू बाबांना. तेवढ्यामध्ये विनोद लगेच बोलतो की दीदी मला एक सांगा, त्या मानसीचा बाबांशी काय संबंध, जाऊ द्या तुमचे बाबा मानसीबरोबर राहायला तयार झाले. आता गायत्री बोलते की नाही नाही, मी या भिकारड्या प्रभूंबरोबर माझ्या बाबांना कधीच रूममध्ये राहून देणार नाही. असं पण ही गायत्री जेव्हा बोलत असते तेव्हा आता छाया खूप रडत असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे हे गायत्रीचे बाबा जे आहेत ते किचनमध्ये असतात, तर मानसी, सुनंदा, तेजस हे सर्वजण समोरच असतात. आता मानसी मामांना बोलते की मामा तुम्ही इथे बसा. तर इकडे गायत्रीचे बाबा बोलतात की तुम्ही हे सर्व कशासाठी केलंय. तात्या जवळच उभे असतात तेव्हा मामा तात्या पाटावरती बसायला तयार नसतात. तर सुनंदा बोलते की अहो असं काय करता, बसा पाटावरती. तेव्हा मामा बोलतात की मी जमिनीवरही बसलो असतो, काही प्रॉब्लेम नाही. तर तात्या पण आता मामांना पाटावरती बसण्यासाठी सांगतात. मामा हे पाटावरती बसतात. आता इकडे मानसीने मामांसाठी सुंदर जेवण बनवलेलं असतं आणि मानसी ही जेवणाचं ताट करून या मामांच्या समोर आणून ठेवते. तिकडे तेजस जो आहे तोही जवळ उभं राहून हे सर्व बघत असतो. आता इकडे गायत्रीचे बाबा जे असतात ते बोलतात की मी आता एकटाच जेवायला बसू का, तर छाया खूपच रडत असते. गायत्री खूप चिडते. गायत्री बोलते की तुला काय झालं रडायला छाया, शांत बसतेस की नाही. तेवढ्यात विनोद लगेच बोलतो की अगं जाऊ दे ना, मानसीच्या घरात राहतात तुझे बाबा, काय प्रॉब्लेम आहे. आता गायत्री पण चिडते. गायत्री लगेच बोलते की विनोद तू पण काही बोलू नकोस. आता छाया रडत असते. विनोद गायत्रीकडे बघत असतो. त्यानंतर इकडे गायत्री जी आहे ती आता इकडे मानसीच्या घरामध्ये येते. तेव्हा इकडे ह्या मानसीने आपल्या मामांसाठी छान बासुंदी बनवलेली असते. आता गायत्रीचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. तेव्हा मानसी बोलते की मामा थोडीशी बासुंदी घ्या ना. तर इकडे मामा बोलतात की मला बासुंदी नाही आवडत. मामा बोलतात की आपण सर्वजण बरोबरच जेवायला बसूयात. आता गायत्रीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि ती खाली बघत असते. ती समोर येऊन उभी राहिलेली असते. आता मानसी जी आहे ती मामाकडे बघते आणि गायत्रीकडे बघते. त्यानंतर गायत्री लगेच तेथून निघून जाते. तात्यासमोर बसलेले असतात. तेजसच्या हातात जेवणाचं ताट असतं.
त्यानंतर तेजस आणि मानसी जे आहे ते रात्रीच्या वेळी दोघे बाहेर असतात. तेजस जो आहे तो मानसीला बोलतो की लकी लकी चार मला गायत्री वहिनींच्या बाबांना घरी आणण्याचा जो काही निर्णय तुम्ही बोलल्या होता तो मला आवडलाच नव्हता. तर इकडे मानसी बोलते की शेवटी आपल्याला गायत्री वहिनींना सुधरवायचं असेल तर तोच प्लॅन करण्यासाठी मला तयार व्हावं लागलं, असं पण मानसी जी आहे ती तेजसला सांगत असते. त्यावर तेजस जो आहे, हे बघा गायत्री वहिनी ज्या आहेत त्या खूप डेंजर बाई आहेत का. मागच्या गणपतीला जेव्हा बंटी आपल्या घरी आला होता तेव्हा मी सर्व सत्य बघितलं होतं की मानसी वहिनी त्यांच्या मुलावर किती प्रेम करतात. तेव्हा एका आईच्या डोळ्यामध्ये काय प्रेम असतं ते मी गायत्री वहिनींच्या डोळ्यात बघितलं होतं. मला खात्री नक्कीच आहे की गायत्री वहिनी नक्कीच बदलू शकतात, असं पण इकडे तेजसला ही मानसी सांगत असते. त्यावर इकडे तेजस बोलतो की हे बघा, वहिनींमध्ये जर परिवर्तन झालं तर तुमचा विश्वास खरा ठरू शकतो, असं पण तेजस या मानसीला बोलतो. गायत्रीचे बाबा जे असतात ते इकडे बाहेर बसलेले असतात आणि प्रभुनिवास जे काही आहे त्यासमोरच ते बसलेले असतात आणि तेव्हा ते प्रभुनिवास नाव जे आहे तिकडे बघत असतात. तेवढ्यात गायत्री जी आहे ती आता आपल्या बाबांकडे बघते तर तिला दिसतं की बाबा बाहेर एकटेच बसले. आता ती लगेच बाबांजवळ येते. तेव्हा गायत्री जी आहे गायत्री आता इकडे बाबांसमोर येते आणि इकडे सूरज जो आहे तो सुद्धा या बाबांकडे येतो आणि बोलतो की अहो मामा तुम्ही असे का बाहेर एकटे बसलेत, चला घरामध्ये नेतो तुम्हाला, झोप आली का, असं पण इकडे सूरज या बाबांना विचारत असतो. तेव्हा बाबा बोलतात की नाही, हे तुमचं अंगण जे आहे ना, ह्या अंगणामध्ये कधी बसलो नव्हतो, मी आज इथे झोपणार आहे, मला अंगणामध्ये खूप आवडतं झोपायला, असं बाबा जे बोलत असतात. तर सूरज बोलतो की अहो तुम्ही आमचे पाहुणे आहेत, असं काय बोलता, अंगणामध्ये कुठे झोपता, असं पण सूरज आपल्या बाबांना ह्या बोलत असतो. तेव्हा मात्र गायत्री हे सर्व ऐकत असते. आता गायत्री काहीच बोलायला तयार नसते. गायत्री लगेच बोलते की मी तुमच्यासाठी घरातून पांघरून घेऊन येतो, असं म्हणत तिकडे सूरज हा आतमध्ये जातो. तर ही गायत्री जी आहे ती आता आपल्या बाबांच्या अगदी जवळ आलेली असते आणि ती बाबांकडे बघत राहते. तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा येत असतात, परंतु बाबा गायत्रीशी बोलायला काहीच तयार नसतात. आता गायत्री बाबांना बोलते की बाबा चला घरामध्ये, काय झालं तुम्हाला घरात यायला, असं गायत्री बाबांना बोलते आणि ती बाबांचा हात धरते आणि त्यांना घरात नेऊ लागते. तेव्हा गायत्रीचे बाबा एका झटक्यात गायत्रीचा हात बाजूला करतात. तर इकडे गायत्रीचे बाबा जे आहेत ते गायत्रीला बोलतात की मी प्रभूंचा पाहुणा आहे, जोपर्यंत सर्व प्रभू आतमध्ये जात नाही तोपर्यंत मी घरात पाऊल ठेवणार नाही, असा निर्णय जो आहे तो बाबा या गायत्रीला सांगतात. दुसरीकडे तेजस आणि मानसी जी आहे ती एकमेकांशी बोलत असतात. तेजस या मानसीला बोलतो की खरोखर तुम्ही या घरासाठी खूप काही करता. तेवढ्यामध्ये तेजसच्या मोबाईलवरती सुयोगचा कॉल येतो. तर सुयोग लगेच तेजसला बोलतो की तेजस तू नोकरीच्या शोधात आहे ना, मग तुझ्यासाठी एक छान नोकरीची ऑफर आली आहे, असं पण सुयोग या तेजसला सांगतो.
त्यावर आता इकडे तेजस बोलतो की कुठलं काम आहे, कुठली नोकरी आहे? तेव्हा सुयोग बोलतो की तुझं पारगावशी कनेक्शन आहे ना अजून पण? तर तेजस लगेच बोलतो की एक मिनिट, असं म्हणत तो साईडला थोडासा जातो आणि लगेच बोलतो की आत्ता तू काही बोलू नको, कारण पारगावचं नाव तर घेऊच नको. पारगावला जे काही केलं त्याचे परिणाम मी अजूनही भोगतो, असं तेजस या सुयोगला बोलत असतो. तर सुयोग लगेच बोलतो की अरे एका ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विटा हव्या होत्या, खूप मोठी ऑर्डर आहे ही, असं पण सुयोग या तेजसला सांगत असतो. तू पारगाववरून त्या विटा पोच करण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकशील का, असं पण सुयोग या तेजसला विचारत असतो. मानसी साईडला उभी असते आणि सुयोग बोलतो की होणार की नाही ते पण सांग मला समोरच्या पार्टीला सांगायला. आता इकडे सुयोग बोलतो की सांग मग तुझा निर्णय मला कॉल करून पाच मिनिटात. तर तेजस बोलतो की हो, मी तुला विचार करून सांगतो आणि फोन ठेवतो. तेजस जो आहे तो मानसीच्या जवळ येतो आणि मानसीला बोलतो की लकी चार्म, माझं एक काम आहे. तेव्हा आता इकडे मानसी बोलते की बरं ठीक आहे, मी आता टाईम झाला आतमध्ये जाते, नंतर बोलूयात आपण, असं म्हणत मानसी आतमध्ये जाते आणि तेजस आता विचार करत असतो. तेजस बोलतो की लकी चार्म, मला हे काम करायचं आहे आणि अजून एक सांगायचं म्हटलं, नोकरी नाही तर व्यवसाय आहे हा, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे गायत्री जी आहे, गायत्री रडत असते आणि ती आपल्या बाबांना बोलते की अहो हे प्रभूंना मी घरात घेऊ, अहो मी इतकी वर्ष घालवली ही प्रभूंना घरातून बाहेर काढण्यासाठी आणि बाबा तुम्ही काय बोलताय की मी प्रभूंना घरात घेऊ, ते जमणार नाही बाबा, असं गायत्री आपल्या बाबांना बोलते. बाबा त्या मानसीने नेमकं काय जादू केली आहे तुमच्यावर, तुम्ही एवढे तिच्या बाजूने वागायला लागलेत. अहो तुम्ही हे सर्व विसरलात का, मला किती त्रास दिला ह्या प्रभूंनी. बाबा तुम्ही बोला ना, अहो तुमच्या मुलीला विसरलात का तुम्ही, असंही गायत्री ही आपल्या बाबांना विचारत असते. त्यानंतर बाबा बोलतात की मी फक्त बदला घेण्यासाठी आलेलो आहे आणि तेजस आणि मानसीचा जो काही विश्वास आहे तो फक्त खरा करायचा आहे. अगं गायत्री, मी तुला इतकी वर्ष दिली, तू काहीच केलं नाहीस, असं बाबा जेव्हा गायत्रीला बोलतात तर गायत्री खाली बघत असते. अगं हे घर संसार उद्ध्वस्त करायचं असेल ना तर त्यांच्या विरोधामध्ये कधी जायचं नसतं, त्यांच्या बाजूने उभं राहायचं असतं. उद्या गणपतीचं विसर्जन आहे आणि सर्व प्रभूंचं सुद्धा, असं जेव्हा गायत्रीचे बाबा गायत्रीला बोलतात तर गायत्री खूप खुश होते. ती लगेच डोळ्यातलं पाणी पुसते आणि बोलते की बाबा, आता मानसी सर्व ऐकत असते ह्या बाबांचं बोलणं. आता गायत्री लगेच या बाबांसमोर हात जोडते आणि बोलते की बाबा मी तुम्ही जे म्हणाल ते करेल, परंतु माझ्या डोळे देखत तुम्ही हे सर्व करा.
त्यावेळेस इकडे बाबा लगेच बोलतात की अगं गायत्री, मी तुला किती वेळ सांगतो की मी घरात येणार नाही, का मला सारखी सारखी घरात बोलवतेस, असे बाबा जे आहेत ते गायत्रीला बोलत असतात आणि मानसी सर्व ऐकत असते. जोपर्यंत सर्व प्रभू आतमध्ये येणार नाही तोपर्यंत मी घरात पाऊल ठेवणार नाही असं बाबा जेव्हा या मानसीसमोर गायत्रीला सांगतात तर मानसी आता खुश होते. मानसी बोलते की खरोखर बाबाच हे सर्व काही बदल बदलू शकतात असं पण इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलत असते. नाही, गायत्रीचे बाबा जे आहेत ते आपल्या मनाशी बोलतात की उद्या सर्व नाटक करायचं आणि या प्रभूंचं विसर्जन करायचं असं पण इकडे हे बाबा जे आहेत ते बोलत असतात. तर दुसरीकडे मानसी जी आहे ती या गीताकडे फळं आणून देते आणि बोलते की मी प्रसादाचं बघते. आता गीता लगेच बोलते की झालं का तुझं सर्व विचार करून? गीता बोलते की तू जर आज निर्णय घेणार नसशील तर मी पण निर्णय घेणार नाही. इकडे गीता जी आहे ती या मानसीला बोलते की तुला हे घर सोडून कुठेच मी जाऊन देणार नाही. शेवटी त्यांनासुद्धा तुझ्या सुखी संसाराचं जे काही स्वप्न आहे ते बघायचं आहे असं पण इकडे ही मानसीला गीता बोलत असते. आणि तू जर तेजस भाऊजींना सोडून गेली तर तू काय उत्तर देणार त्यांना असं पण गीता ही मानसीला बोलते. मानसी जी आहे ती या गायत्रीला बोलते की तुम्ही दोघं जी काही नवरा बायको म्हणून ह्या घरात राहताय त्याचं नाटक करताय ते जाऊबाईंना कळलं आहे, गायत्री वहिनींना. असं जेव्हा गीता ही या आपल्या मानसीला सांगत असते तेव्हा मानसीला खूप मोठा धक्का बसतो आणि मानसी खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर गीता पुन्हा बोलते की मानसी, काल जाऊबाई तुमची वाट खूप बघत होत्या आणि त्यांना विषय काढायचा होता, परंतु तुझे मामा आलेत म्हणून त्यांनी हा विषय काढला नाही, कारण त्यांना हे सत्य सर्वांसमोर आणायचं होतं. कारण जाऊबाईंनी विषय काढला नाही हे मलाही खूप आश्चर्य वाटलं असं पण इकडे ही गीता या मानसीला सांगत असते. तर मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते, का गायत्री वहिनींनी सर्वांना सांगितलं नसेल, त्यांना धक्काच बसला त्यांचे बाबा आलेत म्हणून, त्यामुळेच नाही सांगितलं असं मानसी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे गीता आता हे आपल्या मानसीला खूप समजावत असते. गीता तेथून जाते. आता ही मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता मला जे जे काही गायत्री वहिनींना सत्य सांगायचं आहे ते सत्य मला आता खोटं ठरवावं लागेल, कारण माझ्यावर जो काही विश्वास आहे तो सर्व धुळीला मिळेल असंही मानसी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही मानसी पाठीमागे उभी असते आणि तेजस जो आहे तो पारगाव संदर्भात फोनवर बोलत असतो. तेव्हा ही मानसी ऐकते आणि मानसी बोलते की तुम्ही आता पारगावबद्दल काय बोलत होतात, तुमचे अजूनही त्या पारगावशी संबंध आहेतच का, असं मानसी तेजसला बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.